हा माझा मित्र आहे बर का, पहिल्याच दिवशी आलाय आजच. असला कार्यक्रम करून घेतलाय. डोळ्याला मधमाशा चावल्या, डोळा सुजवून घेतला. पलीकडला तो आमचा चुलत भाऊ. ते बघा, माझी पात तिथं होती, मला हळूच इकडं काढून टाक. बघा डोळा कसं झालाय त्याचा, <laughs> बघितला का? लय हसलोय मी तर त्याच्यावरती. हे बसलं बघा आता गाबड. आता पात माझी ट्रान्सफर झाली, ई पात आली मला आता हिकडली. आता उद्या मी पलीकडनं जाणार, कारण माझं मन लागत नाही इथं. माझी पहिलीच पात मला पाहिजे. आता हा पण बसला माझा बघून, मी पण बसलोय, थकलोय की पान खाल्ला वाटाच. हम्म, बघा म्हातारी वाडा येचायली. माझं तर वाडा तुम्हाला व्हिडिओ मध्ये तवा दाखवला नव्हता का मी? काढलेला वाडा सुद्धा चोरला लोकांनी. <laughs> बघा की डोळा कसं दिसायलाय आता. लय हसलोय मी, हसलो की तो चिडतोय. बघा ते कसं झालंय डोळा. अं, इसको बोलते मिया. <laughs> डोळा पाक सुजवून घेतला हातानं. मधमाशा चावल्या असतात ऊसावरती, असं मधमाशा खूप असतात. मग त्यानं चावल्या त्यांना मधमाशा. तर या अ, शेतकऱ्याचं हे ऊस संपत आलं, एवढी एक पात लागली का ऊस संपलं. हे पलीकडलं नाही आहे बरं का, ते दुसऱ्या शेतकऱ्याचं आहे. ते पण तोडायचंय आम्हालाच म्हणा, पण त्याला टाइम आहे. पंधरा दिवस झालं आठ एकर तोडायला, अजून संपलं नाही, अजून संपलं नाही. हे बघा कसले काटे असतात. हे बघा बोटात की, थांबा कॅमेरा झूम करतो, कॅमेरामॅन जल्दी से झूम करो. हे दिसतात का? हे बघा इथे पांढरे पांढरे हे काटे, हे बघा हे असं काटे असतात, ते टोचतात हाताला. हे असं पांढरं उसावरती असतोय. हे बघा आता ये है कालिया और मैं हूँ इधर तुम्हारा नेता भाई. असलं काम करू करून घाम लय वनवास, लय वनवास, लय वनवास, लय वनवास. हे बघा आता सात वाजल्यात बघा, आणि आता चाललोय घरला. मस्त मध्ये गाडीत बसलोय, तर आता घरी चाललोय. सात वाजल्या. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिला. हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत पाहिलाय त्यांनी दोन हा आकडा टाकावा कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे मला समजणार की त्यांनी पूर्ण व्हिडिओ पाहिला. तर चला मग परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.